महसूल हा राज्य सरकारचा लुबाडून खात असताना हे सगळं संगनमत करून एक एक दर महिन्याला पाचशे हजार कोटी रुपये हे तीनही पक्षाचे लोक पक्षाचा चंदा म्हणून की स्वतःचा चंदा म्हणून हे जमा करणार आहे. कारण तितकी तितका प्रॉफिट दर महिन्याचा पाच हजार कोटीचं प्रॉफिट सहाशे साठ रुपये दिल्यानंतर होणार आहे आणि महसूल हा पाच हजार कोटी रुपयाचा दर महिन्याला बुडणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचा पाच हजार कोटी रुपये बुडवण्याचं काम या लोकांनी षडयंत्र करून सुरू केलेलं आहे आता. त्यासाठी तुम्ही प्रोजेक्ट करत असाल तर करा. आमच्या त्या पाच हजार कोटीच्या रेव्हेन्यूमध्ये जो आमचा मिनरल फंड असतो, मायनिंग फंड, तो आमचं नुकसान होईल. म्हणजे जिल्ह्याच्या विकासाला कीड लागेल. जे काही दहा टक्के येतात म्हणजे पाचशे कोटी दर महिन्याला येतील. एवढं जर मोठं काम असेल तर पाच हजार कोटी, पाचशे कोटी म्हणजे वर्षाला सहा हजार कोटी रुपये आमच्या जिल्ह्याला वापरायला मिळतील, जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल. पण हे तुमच्या घशात घालायचं ते काम हे पद्धतीनं जेएसडब्ल्यू ला घेऊन, कारण जिंदाल आता कोण आहे हे सगळ्यांना माहित आहे. जेएसडब्ल्यू हा कोण आहे तर भाजपचा खासदार आहे. त्याला मदत करायसाठी ही सगळी प्लॅनिंग आणि त्यातला हिस्सा वाटून घेण्यासाठी या लोकांनी केलेली आहे. आम्ही विरोध प्रकल्पाला करत नाही, कोणाचे विरोध असण्याचं कारण नाही. इतकी इन्व्हेस्टमेंट येते तर आली पाहिजे, पण आमच्या लोकांची घरं उजाडून तुम्ही तुमचा पोट भरण्यासाठी हा उद्योग आमच्या माती मारत असाल तर त्याला विरोध करण्याची भूमिका आमची या ठिकाणी आम्ही मांडली आहे.